बाप्पा येती घरा तोची दिवाळी दसरा. खरं आहे, Ganpati बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागली की घराघरात एक वेगळीच गडबड सुरू होते. सगळीकडे आनंद आणि भक्तीचं वातावरण निर्माण होतं. वर्षभर आपापल्या कामांमध्ये व्यस्त असले तरी बाप्पाच्या या सणासाठी सर्व एकत्र येऊन त्याची मनोभावे पूजा करतात. कुणी मखर सजवण्यात मग्न आहे, कुणी बाप्पासाठीच्या फुलांच्या आरासीत गुंतलेला आहे. ते गरमागरम मोदक बनवण्याची लगबग सुरू आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच बाप्पाच्या स्वागताची आतुरतेने वाट पाहतात आणि तो दिवस येतो तेव्हा ढोल ताशाचा गजर, आरत्यांचा निनाद आणि मनामध्ये फक्त एकच आवाज, गणपती बाप्पा मोरया. प्रत्येक कोकणी माणूस बाप्पाच्या या सणासाठी आपल्या गावी जाण्यासाठी धाव घेतच असतो. यंदा मला काही जाणं शक्य झालं नाही, पण या फोटोच्या माध्यमातून सगळी तयारी बघून मी मनाने मात्र गावी पोहोचले. तर यावर्षी तुम्ही बाप्पाचं स्वागत कसं केलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा आनंद सगळ्यांपर्यंत पोहोचवा. बोला गणपती बाप्पा मोरया.
आगमन होता तुझे हरती साऱ्या चिंता, तूच पाठी राख माझा, तूच विघ्न हरता. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, मोरया.